लोकसभा निवडणुकीत अमरावती जिल्ह्यातील मतदारांची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनाने जनजागृती अभियानपर अनेक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यात रॅली, मतदार जनजागृती स्पर्धा, पथनाट्यसह अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी, कर्मचारी, राष्ट्रीय सेवा योजना, पत्रकारांसह अनेकांचं प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस उपायुक्त सागर पाटील, उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी कटियार यांनी आपले मनोगत व्यक्त केलेत. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढवणारे प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिक, शैक्षणिक संस्था व स्वयंसेवी संस्थाच्या प्रयत्नाने अमरावती लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या टक्केवारीत ऐतिहासिक नोंद केली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत स्वीप अंतर्गत उत्कृष्ट कार्य केलेल्या संस्था व कार्यालय यांच्या कार्यगौरव सोहळ्याचे जिल्हा नियोजन भवन येथे 3 मेच्या दिवशी आयोजन करण्यात आले होते. आयोजित कार्यक्रमात मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, सहाय्यक जिल्हाधिकारी नरेश अकुनुरी, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, पोलीस उपायुक्त सागर पाटील, स्वीपचे नोडल अधिकारी डॉक्टर कैलास घोडके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब बायस, जिल्हा परिषदेचे मुख्य लेखाधिकारी चंद्रशेखर खंडारे, केबीसी विजेता बबिता ताडे, राजेश मित्तल तसेच तालुक्यातील सर्व स्वीप नोडल अधिकारी, कर्मचारी हे उपस्थित होते. मतदान जनजागृती अभियानात उत्कृष्ट कार्य करणारे प्रशासनातील विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच शाळा महाविद्यालयाचे प्रतिनिधी, स्वयंसेवी संस्थेचे प्रतिनिधी, पत्रकार, पिंक फोर्सच्या सदस्यांना जिल्हाधिकारी यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह व पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या दरम्यान जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी आपले मनोगत व्यक्त केलेत.
की इलेक्शन दरम्यान जे इलेक्शन कमिशनचा फार मुख्यतः चांगला इलेक्शन पार पाडला पाहिजे, व्यवस्थित पार पाडला पाहिजे, फेअर आणि ट्रान्सपरंट इलेक्शन झाले पाहिजे, कुठेही काही व्हायलन्स नाही, बूथ म्हणजे रिपोलिंग झाले पाहिजे, ह्या विषयावर त्यांचा मुख्य फोकस असतो. वोटिंग पर्सेंटेजवर त्यांचा नेहमी फोकस असतो, लेकिन एवढा जास्त नसतो. मेन फोकस त्यांचा असतं की इलेक्शन व्यवस्थित पार पाडला पाहिजे.